गुडघ्याला बाशिंग बांधणाऱ्या भावी सरपंचांनो सावधान! सरपंच पदाचे आरक्षण सोडत आता निवडणुकीनंतरच होणार. अगोदरचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत पूर्णपणे रद्द. ग्रामपंचायत निवडणुकीची सर्वात मोठी बातमी. राजकारणाचा उलटफेर करणारा राज्य सरकारचा निर्णय. जानेवारीत होणार आरक्षण सोडत, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. 15 जानेवारी 2021 रोजी राज्यातील 14,234 ग्रामपंचायती निवडणुकीचे आरक्षण सोडत रद्द करीत राज्य शासनाने गुडघ्याला बाशिंग बांधणाऱ्या भावी सरपंचपदासाठी स्वप्न पाहणाऱ्या सरपंचाची चांगलीच झोप उडवलेली पाहावयास मिळतं. ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी अगोदरचे आरक्षण सोडत रद्द करीत निवडणुकीनंतरच जानेवारी महिन्यात आरक्षण सोडत होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मी Milind Waghmare, Mind Light Media.